पार्वती पते.
पते हर. आम्हाला काय पडून नको देऊ, आम्ही तुझ्या भरोश्यावर चाललोय. त्याच्या आमच्या प्लॅनमध्ये थोडासा बदल झालाय. अतिशय असे कठीण कठीण प्रसंग. चलो चल, येऊ का मम्मी? जाऊ का आई? येऊ का?
हा.
त्याला तर आपला केदारनाथसाठीचा पहिला दिवस. आता आम्ही निघालोय. आत्ताच आमच्या गावातल्या मंदिरात आमचं दर्शन झालं आणि आमचे दोघं पार्टनर.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही चाललो Kedarnath trek from Pune to Kedarnath.
Kedarnath.
एका गाडी आपण तिघ, त्यात या बॅगी.
आमच्यासोबत आहे आमचे आकाशजी, मामाश्री, आमचे 12वीचे 11वी 12वीचे मित्र प्रज्ञेशजी. चला.
नमः पार्वती पते.
पते हर हर महादेव. ऍक्सिडेंट झालाय बॉटलचा. पण मग आता कुठली आहे काय?
नाही रे, चांगली बिल्ड क्वालिटी कंपनीने चांगली दिली. एक आमच्या कंपनीने दिलेली बॉटल आहे. ऑप्टिमम क्वालिटी चांगली आहे. एवढी गाडीहून पडले तरी ओके, फक्त पाणी गेले वाया. आपल्या ट्रेकला शहीद झाली.
भगवंता आशीर्वाद राहू दे.
बाटलीच पडू द्या, माणसं नको.
बाटली पडू द्या, बॅगा पडू द्या, आम्हाला काय पडून नको देऊ, आम्ही तुझ्या भरोश्यावर चाललोय.
माणसं पडू नका. शंभो.
प्रज्ञेशजींना काय आता परत रिस्क घ्यायची नाहीये, त्याच्यामुळे त्यांनी बॉटल आता डायरेक्ट बॅग आतमध्ये कोंबली आहे.
पॅक.
चल रे, बस पटकन, बस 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 बस. बॅग पकड.
पडला होता तू.
चलो.
अरे रेनकोट घ्यायला पाहत होता.
चल तू, चल रे पैसे.
रेकॉर्ड बी करते.
काय मजा बघतो त्याच्या.
आत्ताच्या आमच्या प्लॅनमध्ये थोडासा बदल झालाय. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं कामशेटला. कामशेटवरनं लोकल होती 5:25ची, पण आत्ता आम्हाला इथंच जागेवरच 5:10 झाले. ते आता आम्ही डायरेक्ट बाईक घेऊनच लोणावळ्याला जायचं इथला शॉर्टकटने दुधेरखंड. आता आम्ही पवनानगरमध्ये.
अरे किक मार, चल चल चल. आयला नाही नाही भोसडीच्या. लोणावळ्यात एंटर केल्यापासून आम्हाला असा मुसळधार पावसाने झोडून काढले. अतिशय असे कठीण कठीण प्रसंग आमच्यावर येत आहे. पण पाहूया, बघा तुम्ही पाऊस कसा पडतोय. आमचे सारथी आकाशजी असे तुफान अशी गाडी चालवत आहे.
आमचे सारथी चाललेत गाडी घेऊन. अतिशय कठीण प्रसंगाचा सामोरा करून आम्ही रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे.
आतली चड्डी पण भिजली राव.
आपल्या आपल्या प्राईजनुसार भेटले तर घेऊन आहे तर ठेवू मग. हॅलो एव्हरीवन, आम्ही पोहोचलो आता लोणावळा रेल्वे स्टेशन. आता इथून ट्रेन पकडणार आहे मुंबई बांद्रा ना, लोणावळा टू बांद्रा. आमचे सारथी
आमचा बऱ्याच दिवसापासून रखडलेला एक प्लॅन, अजून काही आमची ट्रेन आलेली नाहीये.
प्लॅन.
वंदे भारत, वंदे भारत आली.
पुणे मुंबई इंटरसिटी एक्सप्रेस म्हणून आमची 6:30 वाजता ट्रेन आहे. तिची बुकिंग तर कन्फर्म झालेली आहे, पण मुंबईपासून आम्हाला जायचं आहे हरिद्वारला. त्या ट्रेनची काही आमच्याकडून काही बुकिंग झालेली नाही अजून कन्फर्म. आम्ही एक महिन्या अगोदर ट्राय केलं, ती वेटिंग लिस्टला पडली.
वंदे भारत आली बघ रणजी, वंदे भारत, वंदे भारत गेला ना.
त्याच्यानंतर आम्ही परत म्हणलं वेटिंग लिस्टचं कॅन्सल केलं, हे भारत पाक युद्ध चालू असल्यामुळे कॅन्सल करून टाकले.
अक्कलकोटला गेलतो आता
परत ते वातावरण थोडं शांत झालं आणि आम्ही परत तत्कालसाठी ट्राय केलं.
सोलापूरची.
तर आज सकाळी मी पहिलं स्लीपर कोट्यासाठी 10 वाजता बुकिंग करण्याचा प्रयत्न केला तत्कालमधनं, पण आमच्या काही एवढं नशीब चांगलं नाही की बुकिंग तर होईल. तेही वेटिंग लिस्टला पडलं. थोड्या वेळाने तेही कॅन्सल केलं. परत थोड्या वेळाने 11 वाजता जनरल कोटा ओपन होतो तत्कालसाठी. परत 11 वाजता मी स्लीपरसाठी बुक केलं, पण तेही वेटिंग लिस्टला पडलं. म्हणजे अक्षरशः आमचा प्लॅन कॅन्सल झाला जमा होता. पण आमचे मित्र थोडे जिद्दी, थोडे आकडू पडायचे, म्हणजे एकदा प्लॅन झाला की कॅन्सल करायचं नाही, त्यांचं असं म्हणणे आहे. त्याच्यामुळे आम्ही आता एक रिस्क घेऊन चाललोय की जनरल डब्यात आम्ही मुंबई ते हरिद्वारचा प्रवास करण्याचा पहिलाच प्रयत्न असेल आमचा. जनरल डब्यात
मंजिल अभी दूर है लेकिन जाना जरूरी है.
जवळजवळ 1700-1800 किलोमीटरचा प्रवास आहे. 32 तास आम्हाला जनरल डब्यातून आज प्रवास करायचा आहे. तर आज आमची रात्री 12 वाजता बांद्रा टर्मिनसपासून ट्रेन आहे, बांद्रा टू हरिद्वार. तर बघूया प्रवास कसा होतोय. गरीबों का चटणी रोल चल रहा है, भूक लागली आहे. सिटी एक्सप्रेसचे नंबर आत्ता कोचचे नंबर लागलेले आहेत. 12128 ट्रेनचा नंबर आहे. पुण्यापासून CSMT पर्यंत ती जाते. आपला कोच नंबर आहे D1. एक 10 मिनटं उशीर झाला आहे, म्हणजे परफेक्ट टाईमवरच आले ते. तर जस्ट आम्ही दादरच्या रेल्वे स्टेशनला उतरलोय. तर आमच्या आकाशजींना थोडे शूज वगैरे घ्यायचे आहे, त्याचसाठी आम्ही थोडं दादरच्या लोकल मार्केटमध्ये जाऊन थोडीशी शॉपिंग करावी म्हणतोय. आमची ट्रेन आता बांद्र्यावरनं 12:30 वाजता आहे, तर आत्ता वाजले ते 9. तर आमच्याकडे अजून 1-1.5 तास आहे. तसं
10 वाजले, मला 9:30 पर्यंत त्याच्यासमोर थांबावं लागतं. जाना कहाँ है?
काय
ए हमारा गाइड, जरा तानी बताओ तो हम कहाँ जा रहे हैं?
आमच्या आकाशजींना शूज घ्यायचे आहे, ते चप्पल घेऊन आले ते.
ये गाली दे रहा है जी,
तर बघू आता शोध शोधू आपण इथे.
नाही नाही, शेगाचं काहीतरी 600 रुपयाला आहे. जरा सूप मध्ये हे काय मला नको. हे लक्षण बरोबर नाही दुर्गेश.
जस्ट आम्ही दादरवर थोडासा नाश्ता वगैरे करून आता बांद्र्याच्या लोकलमध्ये बसलोय. तरी आम्हाला बांद्रापाशी सोडणार आहे आणि बांद्रापासून एक शेअरिंग ऑटो एक 10-15 रुपयात आम्हाला बांद्रा टर्मिनसपर्यंत सोडेल. तर अशा प्रकारे आमचे आकाश जे आमच्या समोर बसलेले आहेत, त्यांनी आत्ताच नवीन खरेदी केली आहे, त्याबद्दल ते आम्हाला आता केदारनाथची ट्रिपची पार्टी देणार आहेत. चलो, आजचा खर्च आकाशतर्फे आहे.
अख्खा खर्च आकाश करणार आहे.
परत रिटेक.
रिटेक.
काय
हम नाही ना.
हम नाही दे गए.
मी जी आत्ता दादरपासून जी लोकल पकडली होती तिने आम्हाला बांद्रा स्टेशनवर उतरवलंय. लास्ट स्टॉप होता बांद्रा टर्मिनस. जस्ट आम्ही शेअरिंग रिक्षा घेऊन बांद्रा टर्मिनसपाशी पोहोचलो आहे. तर इथून आपण आता जनरलचे बांद्रा टू हरिद्वार एक्सप्रेस 19019 या ट्रेनचे जनरलचे तिकीट घेऊन, बहुतेक ट्रेन लागलेलीच आहे ती, तिच्यामध्ये फक्त जाऊन बसायचं आहे. तर बघू आता जागा भेटते का.
किल्ले उडवतात रे, आम्हाला वाटलं सिरियल बोलतात.
आत्ता आपण आहे बांद्रा टर्मिनसमध्ये आणि आपण आत्ता बांद्रा टर्मिनसमधनं हे हरिद्वार एक्सप्रेसचे 3 तिकीट घेतले आहे. तर एका तिकिटाचे प्राईज आहे 385 रुपये बांद्रापासून ते हरिद्वारपर्यंत. असे आपले तिघांचे 1155 रुपये आमचे गेलेले आहेत. आपला हरिद्वारपर्यंत नेणारी एक्सप्रेस हरिद्वार एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर लागलेली आहे. आत्ता आम्ही जनरल डब्यामध्ये तिथे सीट घेऊन ठेवलेत. तर बघूया प्रवास कसा होतोय. आम्ही आमचे आकाशजी वगैरे असे इथे सीट घेतलेले आहे. वरती आम्ही सोय केलेली आहे सगळी.
आम्हीच केलेले बुटं ठेवून आम्ही सीट कन्फर्म केलेली आहे. असे बुटं ठेवायचे असतात, मग सीट तुमची कन्फर्म होते.
<laughs> अशा प्रकारचे 2 फॅनचे आणि 2-3 चार्जिंगचे सॉकेट दिलेत.
जवळ ठेव ना.
चार्जिंगचं तरी काही टेन्शन नाही आता, 32 तास आपल्याला. अशा प्रकारे आम्ही तिघही जण एकाच ठिकाणी बसलोय. बांद्र्यावरूनच निघते, त्यामुळे इथे गर्दी कमी आहे. जसजशी पुढे जाईन गुजरात, UP, तसतशी जनरल डब्यातील गर्दी वाढत जाईल. बघू आता प्रवास कसा होतोय. आता ही जागा काय आम्ही काय 32 तास काय सोडत नाही. चपलीची अशा प्रकारे काही सोय केलेली आहे आम्ही. चपलीला पण हात लावायचं काय काम नाही आता. काय लागलंच तर खाली कुणाची असेल ती घेऊन जायची.
No comment.
तर आजचा प्रज्ञेशजी, आजचा प्रवास इथपर्यंत तर कसा झाला, काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत झालेला प्रवास पाहता?
एकंदरीत झालेला प्रवास, आमची आशंका होती की खूप कठीण जाईल, पण सोपा आहे. इथे जागा मिळाली. आम्हाला वाटलं खूप गर्दी होईल, पण गर्दी काही नाही, जागा मिळाली बसायला. ठीक आहे, मस्त झाला प्रवास. आता पुढे बोले बाबा की मर्जी.
तर अशा प्रकारे प्रज्ञेशजींनी आपलं मत मांडलं आहे. असाच प्रश्न आपण आपल्या आकाशजीला विचारूया. तर बांद्रा टर्मिनस पर्यंत झालेला प्रवास आकाशजी तुमच्या मताने कसा व्हायला पाहिजे होता आणि कसा झालाय?
आकाश आमचा पाहिजे आहे, त्याला काही फरक नाही पडत, कुठेही टाक.
विषय असा आहे की आम्ही सुरुवात तिकोनापेठ पासून तिथून केली, तिथून लोणावळ्यापर्यंत आल्यानंतर येताना ट्रिपल सीट आल्यामुळं तिथेही आम्ही ॲडजस्ट करूनच आलो.
पटापट बोला,
आणि लोणावळ्यात पाऊस आला,
पटापट बोला, आपली मेमरी पटकन भरती.
पूर्ण भिजून गेलो. भिजल्यानंतर सुद्धा आम्ही जिद्द सोडली नाही आणि
बस बस, कट कट कट.
आपली ट्रेन आता बांद्रावरनं निघाली आहे, बरोबर 12:20च्या दरम्यान निघाली आहे.
तर नमस्कार, आज दिवस दुसरा, सकाळचे झाले 6:30 आणि आपली गाडी आता थांबली आहे वडोदरा स्टेशनपाशी. मला वडोदरा जंक्शन मोठं आहे, 15-20 मिनटं इथं गाडी थांबते. जसजशी आता मला वाटतं गर्दी वाढत जाईल.
4 रात्र म्हणजे साडेपाचवा दिवस.
नाश्ता करूया. तर आम्ही काल घरून 4-5 चपात्या आणल्या होत्या प्रत्येकाने. ही थोडी शेंगदाण्याची चटणी आहे आणि हे शेंगदाण्याची चिक्की वगैरे दुकानातून पार्सल घेतली होती आणि हे घरून दिलेले लाडू. तर मस्त चपातीवर आपल्याला चटणी टाकून अशी त्याच्यावर शेजवान चटणी टाकून
आणि ब्रश पण शोधतो ना.
1:30. आपली गाडी अजून मध्य प्रदेशमध्येच आहे, मैदापूर स्टेशनच्या इथं थांबलेली आहे. आता इथून मला वाटते पुढचं स्टेशन असेल कोटा. कोटापासून मग दिल्लीपर्यंत भरपूर वेळ आहे अजून.
चपाती, चटणी, शेजवान चटणी, शेंगदाणा चटणी, तिळाची चटणी, कांदा.
नमस्कार मित्रांनो, तर आपली ट्रेन आता पोचली आहे Kota, coaching capital of India. भरपूर उशीर झाला आहे, जवळजवळ 1-1.5 तास ट्रेन उशीर आहे. पाहूया आता ह्याच्यानंतर हजरत निजामुद्दीन म्हणजे दिल्ली, आणि दिल्लीनंतर सकाळी पहाटे 7-8 वाजेपर्यंत पोहोचू शकते, लेटही होऊ शकते. बघूया आता किती वाजता पोहोचते.
रामकृष्ण मन नाही ज्याचे,
उपजोनी करता नेने असे पाका,
रामकृष्णी कैका कैसे.
जो धर्म के हित की बात करेगा.
रेंट पे मिलता है कुछ ट्रेकिंग का?
नहीं, गर्म कपड़े हैं आपके पास?
पुणे ते केदारनाथ दिवस तिसरा, 19 मे. आता आपली गाडी रुडकीपाशी आलेली आहे. अजून एक तासभरात आपली हरिद्वारला गाडी पोहोचेल. तर आत्ता आम्ही जस्ट हरिद्वारला पोहोचलो होतो, पण आम्हाला इथून पुढे आता ऋषिकेशला जायचं आहे. आणि इथं जस्ट एक ऋषिकेशला जाणारी एक गाडी लागलेली आहे, ती जम्मूपासून आलेली आहे. तर आत्ता आम्ही हरिद्वारमध्ये न थांबता डायरेक्ट ऋषिकेशला जातो आहे आणि ऋषिकेशवरनं सोनप्रयागसाठी जी बस पकडायची आहे आम्हाला, त्यासाठी आम्ही आता वेळ न लावता लगेच ट्रेन जाणार आहे. ह्या ट्रेनमध्ये बसून ऋषिकेशसाठी पुढे चाललो आहे. तर आम्ही 17 तारखेला म्हणजे शनिवारी रात्री 12 वाजता हरिद्वार एक्सप्रेसमध्ये बसलो होतो. तर आज जवळजवळ 8 वाजेपर्यंत म्हणजे तिच्या परफेक्ट टायमिंगवर ती ट्रेन पोहोचली आणि आम्हाला जस्ट हरिद्वारमध्ये सोडलं आहे. आम्ही जनरल डब्यातून पूर्ण प्रवास केला, ठीकठाक झाला. ओव्हरऑल 10 आउट ऑफ 6. जास्त त्रास नाही झाला, जागा होती फक्त. नंतर एकदम मथुरेपासून थोडीशी गर्दी चालू झाली, ती दिल्लीपर्यंत फुल रशमध्ये चालली. नंतर मग दिल्लीपासून हरिद्वारपर्यंत जवळजवळ एक 4-5 तासाचं अंतर आहे.
आता तिकीट काढ, 10 मीटर लांब आहे.
आम्ही 8:15 वाजता पोहोचलो इथं जस्ट, आणि आम्हाला जायचं होतं इथून ऋषिकेशला. तर जस्ट इथं जम्मूवरून येणारी एक ऋषिकेशची गाडी लागलेली होती. तर आम्ही आता ऋषिकेशसाठी गाडीमध्ये बसून निघालो आहे. अखेर आपण योगनगरी ऋषिकेशमध्ये पोहोचलो आहे जस्ट. तर आता आपल्याला ऋषिकेशपासून सोनप्रयागपाशी जायचं आहे. त्याआधी आपण ऋषिकेशमध्ये गंगा स्नान करून थोडासा नाश्ता वगैरे करून सोनप्रयागसाठी निघायचं आहे. तर हा व्लॉग आपण इथेच संपूया आणि भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये.